महाराष्ट्राचं आराध्य दैवत सावळ्या विठोबाला तब्बल ब्याऐंशी चोळ्याची सोन्याची घोंगडी एका भक्तानं अर्पण केली नाव न सांगण्याच्या आटीवर मराठवाड्यातील ह्या भक्तानं सोन्याची घोंगडी विठोपास दान केली या घोंगडीची किंमत बाजार भावानुसार तब्बल एक्कावन्न लाख अठ्ठ्याण्णव हजार इतकी आहे त्यामुळे दिवाळी पाडव्याला विठोबाचा घोंगडे लोकरीचा पोशाख आता सोन्याच्या घोंगडीमध्ये भक्तांना पाहायला मिळणार आहे ज्या भाविकांनी यापूर्वी देखील कोट्यावधी रुपयाचं दान विठोबास अर्पण केलंय आज पुन्हा एकदा मराठवाड्याच्या एका भक्तानी जवळपास पंच्याऐंशी तोळे सोन्याची घोंगडी विठ्ठलाला अर्पण केलेली आहे काय नेमकं हा भक्त कोण आहेत आणि अशा रीतीचा या ज्या पद्धतीचे आपल्याला घोंगडी मिळाली यापूर्वी कधी होती का आपल्या याच्यामध्ये नाही माझ्या चार यादीमध्ये तरी घोंगडी कुठली नाही आहे पण कोणीतरी बारीक त्यांना सूक्ष्म निरीक्षण करून माहिती असणाऱ्या माणसानं सांगितलेलं असेल किंवा ह्या दिवशी पांडुरंगाला घोंगडी असती आणि ती घोंगडी पांडुरंगाच्या अंगावर जर सोन्याची दिसली तर बरं वाटलं म्हणून कळल्यानंतर त्यांना ही संकल्पना सुचल्यानंतर त्यांनी तो घोंगडी करण्याचा त्या भाविकांना निर्णय घेतलेला होता त्या पद्धतीने त्यांनी आज सव्वीस जानेवारी निमित्त ते आमच्याकडं घोंगडी अर्पण केलेली आहे जवळपास त्याचं वजन त्यांच्या सांगण्यावरून बेचाळीस ब्याऐंशी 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 तोळी सॉरी ब्याऐंशी तोळ्याचं असं वजन आहे हो मला एक सांगा हे घोंगडीचा वापर कधी होतो आपल्या इथे एकच दिवशी असतो फक्त पाडव्याच्या दिवशी आपण घोंगडीचा वापर करतो आणि अधूनमधून टाकलं तर कोणी काही म्हणणार नाही ते सोन्याचा दागिना आहे आपण घोंगड्याचं महत्त्व काही दिवसापुरतीच मर्यादित आहे यापूर्वी आपण लोकरी जो घोंगडो वापरत होतो आता सोन्याची घोंगडी घातली जाणार विठोरा नक्कीच नक्कीच घालणार एवढं मोठं त्यांनी मनापासून केलेलं आमच्या विठुरायला दान आहे ते नक्कीच त्यांचं अशाक पद्धतीचं या खाल्ला भक्तानी आपल्याला ही देणगी दिलेली आहे आपलं नाव गुपित ठेवायचा प्रयत्न केलेला आहे काय आपल्याकडे पण या देणगीचा प्रकार काय यापूर्वी त्यांनी अनेक वस्तू दिलेल्या आहेत मंदिराला त्यांचं म्हणणं एकच आहे आम्ही जे देतो ते आम्हाला बाहेर सांगायचं नाही तर आम्ही पण म्हणलं की बाबा ठीक आहे तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही कोणालाही तुमचं काही बोलणार नाही आपलं हे मोठेपण आहे हे प्रतिवर्षी मागच्या वर्षी पण दिलेलं आहे तसंच यावर्षी पण दिलेलं आहे